नमस्कार मित्रांनो, मी अँकर हनुमंत पांचाळ आपणास घेऊन आलो लोह्यातील फरांदे होंडा शोरूम सेंटर येथे. सध्या शहरामध्ये चर्चा आहे शाईन 100 या नवीन मॉडेलची. तर चला तर मग माहिती जाणून घेऊया.
इन्कमिंग एनर्जी बंद होईल आता. एक वर्ष.
तर या ठिकाणी काही ग्राहक उपस्थित आहेत, आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊया. सर नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, अक्षय पांचाळ.
बरं बरं, कोणती गाडी घेतली आपण?
शाईन 100.
शाईन 100. अच्छा, किती दिवस झाले घेऊन?
घेऊन एक 20 दिवस झाले असतील.
अच्छा, काय काय वाटलं नाविन्यपूर्ण असं आपल्यास काय वाटलं?
गाडी कम्फर्टेबल आहे. आता मी 20 दिवस झाला वापरत आहे. गाडीचा ॲव्हरेज पण चांगला आहे. आता 120च्या तेलामध्ये नांदेड गाठून आहे की आणि हिंडती.
अच्छा, म्हणजे जेमतेम 65 किंवा 70 असं ॲव्हरेज आहे. अच्छा, आणि कसं वाटलं तुम्हाला, म्हणजे पेमेंट किती भरलं तुम्ही?
Down payment zero down payment.
काही एकही रुपये नाही?
एकही रुपया नाही.
वा वा. आणि आता कसं काय आला होता तुम्ही?
चेक नव्हते म्हणून मला फक्त पहिला हप्ता स्टार्टिंगला द्यावा लागला. एवढंच फक्त, दुसरं काही नाही.
बरं बरं, मग आज कसं काय आला तुम्ही इथं शोरूमला?
सर्व्हिसिंगसाठी.
सर्व्हिसिंगसाठी.
आमच्या ऐकणे मामाला ऐकणे गाडी घेऊन द्यायची.
अजून एक घेऊन द्यायची काय? ओके, धन्यवाद तुमचं.